नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मापे कशी काढायची ते बघणार आहोत. जर आपल्याकडे कुणाचा मापाचा ब्लाऊज असेल, जुना ब्लाऊज असेल तर त्यावरून तुम्ही अचूक अशी मापे कशी काढायची ते आज आपण बघणार आहोत. तर मापे काढण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी कशा पद्धतीने जुन्या ब्लाऊजवरून परफेक्ट अशी मापे काढत असते किंवा जुन्या ब्लाऊजवरून मापे काढताना बघ कोणती कोणती मापे मी घेत असते तर बघूयात. सर्वात आधी आपण उंचीचा उंची घेणार आहोत. छाती, कंबर, शोल्डर, मुंडा, कटोरी, मुंडा घेर, पाठ, पुढचा गळा, बाही लांबी, दंडघेर आणि काच बटन पट्टी ही सर्व जर मापे आपण जुन्या ब्लाऊजवरून जर घेतली तर परफेक्ट अशी आपल्याला मापे भेटतात आणि आपण अचूक असं ती मापे टाकून पेपर कटिंग किंवा ब्लाऊज कटिंग अगदी सहजपणे करू शकतो. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी आपण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा, जेणेकरून तो तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा अचूक अशी पेपर कटिंग किंवा ब्लाऊज कटिंग करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात आधी बघा, इथे मी एक मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पण असं जर मापाचं ब्लाऊज आलं, कोणाच्या कस्टमरचं आलं, आणि काही वेळेस बघा काही कस्टमरचं ब्लाऊज अगदी परफेक्ट असतं, परंतु ते ब्लाऊज खूप जुनं झालेलं असतं, त्याला खूप अशा घड्या वगैरे पडलेल्या असतात, चुन्या वगैरे पडलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला अगदी त्याचं माप घेणं अगदी शक्य नसतं, ते खूप चुरगळलेलं, घड्या वगैरे पडलेल्या असतात. तर आपण काय करायचं आहे, तो अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आहे किंवा जर जास्तच घड्या पडल्या असतील तर ते आपण त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला परफेक्ट माप काढता येणार आहे. तर तर बघा, हा इथे मी ब्लाऊज घेतला आहे आणि ब्लाऊजचं माप घेताना नेहमी पाठीमागच्या बाजूने घ्यायचं आहे. जर तुम्ही पुढच्या बाजूने जर माप घेतलं तर ते परफेक्ट येणार नाही, कारण पुढच्या बाजूला आपलं कटोरीचा भाग असतो किंवा पुढच्या भागात आपण उंची जास्त थोडी पाठीमागच्या भागापेक्षा आपली ब्लाऊजची उंची ही जास्त असते, त्यामुळे आपण नेहमी पाठीमागच्या बाजूनेच माप काढायचं आहे उंचीचं. तर बघा इथे मी पाठीमागचा, तर सर्वात आधी बघा शोल्डरच्या बाजूने टेप असा इथे ठेवायचा आहे आणि जिथे आपण पाठीमागच्या भागाचा टक्स घेतला आहे तिथे आपण तिथे टेप धरून आपण उंची मोजायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण जर उंची मोजली तर इथे माझी ही सव्वा तेरा इंच भरत आहे, परंतु उंची मोजताना नेहमी थोडासा ब्लाऊज खेचायचा आहे, अगदी थोडासा किंचित, आणि माप घ्यायचा आहे. कारण काय होत असतं, ज्यावेळेस आपण पाठीमागच्या भागामध्ये एक इंच उंचीत मिळत असतो, परंतु शिवणकाम करताना किंवा ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतो, शिवतो, त्यावेळेस तो आपल्याकडून अजून थोडासा कमी होत असतो, एक इंचापेक्षा पण तो थोडा जास्त आपल्याकडून कमी होतं. तर उंचीचं माप घेताना थोडंसं खेचून घ्यायचं आहे. तर इथे माझी उंची आहे बघा साडेतेरा इंच, तर इथे मी साडेतेरा इंच आणि पाठीमागच्या भागामध्ये आपण त्यामध्ये काय करत असतो, एक इंच ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू किंवा एक इंच आपण त्यामध्ये मिळवायचं आहे. तर आपलं होणार आहे साडेचौदा इंच. तर आपण माप टाकताना साडेचौदा इंच घेणार आहोत. तर आता आपण दुसरं माप घेणार आहे छातीचं. तर छातीचं माप घेताना बघा ब्लाऊज असा पुढच्या साईडने घ्यायचा आहे. छातीचं माप घेताना बघा नेहमी छातीचं माप घेताना ज्या साईडने आपण हुक लावलेले असतात त्या बाजूने मोजायचं आहे. जर तुम्ही ह्या बाजूने माप घेतलं तर काय होतं, या बाजूने आपली आयपट्टी जी आपण लावलेली असते ती थोडीशी एक्स्ट्रा वाढवलेली असते आणि त्यामुळे आपलं माप चुकू शकतं किंवा ते जास्त पण होऊ शकतं. तर नेहमी हुक लावलेल्या साईडनेच आपण छातीचं माप मोजायचं आहे. तर जिथे आपली काखेमध्ये आपली फिटिंग आहे बघा तिथपासून आपण असा टेप धरायचा आहे आणि हुकाच्या साईडला ब्लाऊज मोजायचा आहे. बघा इथे सुद्धा थोडासा ब्लाऊज असा खेचायचा आहे, थोडासा अगदी, आणि मग आपण असं माप घ्यायचं आहे. तर इथे येत आहे आपलं साडेआठ इंच. साडेआठ इंच म्हणजे छातीचा हा आपला चौथा भाग आहे. साडेआठ इंच म्हणजे तर आपल्या छातीचं माप आहे चौतीस इंच, म्हणजे छाती आहे चौतीस. तर साडेआठमध्ये ज्यावेळेस आपण छातीचा चौथा भाग करतो साडेआठ इंच, तर तेव्हा पेपर कटिंग करताना आपण काय करत असतो, त्यामध्ये आपलं दीड इंच आपण शिलाई मार्जिन मिळवत असतो. दीड इंच घ्या किंवा दोन इंच घ्या, आपल्या आवडीप्रमाणे हे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर साडेआठमध्ये दीड इंच मिळवल्यानंतर आपलं होत आहे दहा इंच. तर बघा तिसरं माप आपण घेणार आहोत कमरेचं. तर कमरेचं माप घेताना काय करायचं आहे बघा, असा ब्लाऊज पूर्ण ओपन करायचा आहे आणि ज्या साईडने आपण हुक लावले आहे तर हुकापासून सुरुवात करायची आहे. तर पूर्ण हे कमरेचं माप अशा पद्धतीने मोजायचं आहे, पूर्ण माप असं मोजून घ्यायचं आहे. आणि जिथे आपण I I बनवलेले आहेत तिथपर्यंत हे आपलं माप मोजायचं आहे बघा. तर ते येत आहे आपलं साडेतीस, साडेतीस इंच हे आपलं माप येत आहे.
तर इथे सुद्धा साडेतीस इंच चौथा भाग करायचा आहे. ज्यावेळेस आपण पेपरवर माप टाकू किंवा ब्लाऊजवर, तर तीसचा चौथा भाग आपला साडेसात इंच येतो आणि साडेतीसचा आपला येणार आहे साडेसात आणि एक रेषा येणार आहे, म्हणजे साडेसात इंच आपण इथे चौथा भाग प्लस दीड इंच त्यात करायचा आहे. चौथा भाग प्लस दीड इंच आणि पाठीमागचा टक्सचा आपण त्यामध्ये एक इंच मिळवत असतो. तर इथे पण आपलं पूर्ण हे माप येणार आहे दहा इंच. तर अशा वेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस आपलं वर छातीचं माप टाकलं आहे तेच तुम्ही कमरेला टाकू शकता, अगदी बरोबर येणार आहे. जरी तुम्ही एक इंच टक्सचं माप त्यामध्ये कमरेमध्ये मिळवलं नाही तरी छातीसाठी जे माप टाकलं आहे तेच तुम्ही खाली कमरेसाठी टाकू शकता. तर आता आपण शोल्डरचं माप मोजणार आहोत. बघा, शोल्डरचं माप मोजताना ब्लाऊज असे हुके लावून घ्यायचे आहेत. अगदी ब्लाऊज व्यवस्थित असं हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण शोल्डरचं माप मोजून घेणार आहोत. तर बघा आता जिथे आपलं शोल्डर म्हणजे स्लीव्ज किंवा आपले जोडलेले आहे तिथपासून सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या बाजूच्या शोल्डरपर्यंत बघा हे येत आहे आपलं दहा इंच. तर आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत साडेदहा इंचावर, कारण आपण त्यामध्ये शिलाई मार्जिन पण ॲड करणार आहोत. तर आपलं शोल्डर येत आहे, पूर्ण शोल्डर हे आपण इथे मोजून घेतलेलं आहे, तर त्याचा अर्ध करायचा आहे. साडेदहाचा आपण अर्ध करणार आहोत, तर सव्वा पाच इंच आपलं शोल्डर आपण घेणार आहोत. तर आता पुढचं माप आपण मोजूया. तर मुंढा, मुंढ्याचं माप मोजताना शोल्डरपासून सुरुवात करायची आहे आणि जिथे काखेमध्ये बघा आपलं बाहीचं जे जॉईंट आहे तिथपासून अगदी सरळ रेषेत, जर असं तुम्हाला जमत नसेल तर बघा अशी सरळ पट्टी ठेवायची आहे आणि काखेतल्या जॉईंट पाशी ठेवायचे. तर बघा आपलं शोल्डर इथे येत आहे साडेपाच इंच, परंतु इथे साडेपाच नाही घ्यायचे, हे तयार आहे. वरती आपल्या शोल्डरमध्ये अर्धा इंच गेलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये काय करणार आहोत आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर इथे आपण सहा इंच आपलं हे मुंड्याचं माप घेणार आहोत, सहा इंच, अर्धा इंच आपण शोल्डरमध्ये गेलेलं आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुंड्याचं माप मोजायचं आहे.
तर बघा पुढचं आहे आपलं माप कटोरी. तर बघा कटोरीचं माप मोजताना आपण ज्या साईडने हुक आहे त्या साईडनेच आपली कटोरी मोजायची आहे, जेणेकरून ती परफेक्ट आपली येते, कारण ह्या साईडने आपली आयपट्टीमुळे या साईडची कटोरी थोडी वाढलेली असते. तर बघा इथे कटोरीचं माप आहे साडेपाच इंचावर. तर अशा पद्धतीने कटोरीचं माप आपण इथे मोजलेलं आहे साडेपाच इंच. तर आता बघा मुंडाघेर, मुंडाघेर म्हणजे जो काय बघा हा आपला पूर्ण मुंडाघेराचं माप आपण मोजणार आहोत. तर तुम्ही मुंडाघेराचं माप मोजताना बघा कोणत्याही एका साईडचं तुम्ही मोजू शकताय. बघा पूर्ण मुंडाघेर काढायचं असेल तर एका साईडचं मोजलं तरी आपण पूर्ण मुंडाघेराचं माप काढू शकतो. तर इथे मी पाठीमागच्या बाजूने बघा हा मुंडा राऊंड मोजत आहे, तर तो येत आहे आपला आठ इंच, आठ इंच. तर एका साईडचा आठ इंच म्हणजे आपण त्याचं डबल केलं करणार आहोत, तर पूर्ण मुंडाघेर किती आला आपला सोळा इंच. अशा पद्धतीने मुंडाघेराचं माप काढायचं आहे. तर बघा पुढचं माप आहे आपलं पाठ. पाठ म्हणजे काय, तर काय करतो पाठीमागच्या गळ्याचं माप. बघा माझी पद्धत कशी आहे, मी पाठीमागचा गळा न मोजता फक्त पाठीवर पाठ म्हणजे हे पूर्ण जी काही आपली पट्टी येते बघा पाठीवर, ती अशी मोजायची आहे. ती किती इंच आहे आपली बघा, तर ही पट्टी आहे आपली पावणे चार इंच. पावणे चार इंच म्हणजे किती, तीन पॉईंट सेवन फाय म्हणजे तीन पॉईंट पंच्याहत्तर. तर ही पट्टी जरी मोजली तरी आपण पाठीमागच्या गळ्याचं आपल्याला परफेक्ट माप भेटतं, किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पाठीमागचा गळा मोजू शकता. परंतु मी याच पद्धतीने माप टाकते, जेणेकरून ज्यावेळेस आपण पेपरवर टाकणार आहोत, जर तुम्ही अशा पद्धतीने पेपरवर माप टाकलं तरीसुद्धा आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं माप अगदी जसं आहे तसं मिळून जातं. आणि या पद्धतीने माप काढल्यानंतर आपण सेम जसा आहे तसा मापाचा ब्लाऊज आपण कटिंग करू शकतो. अशी छोटी छोटी सर्व मापे जर टाकली तर परफेक्ट असं ब्लाऊज आपलं तयार होत असतं. तर चला पुढचं माप मोजणार आहोत आपण पुढचा गळा. तर पुढच्या गळ्याचं माप बघा कसं काढायचं आहे. तर बघा इथे शोल्डरपासून अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने बघा, तर पुढचं मा गळ्याचं माप आपलं येत आहे, पुढच्या गळ्याचं माप आपलं येत आहे सहा इंच. इथे सहा इंचामध्ये आपण वरती शोल्डरमध्ये गेलेलं आहे तर अर्धा इंच मिळून घ्यायचं आहे. तर इथे आपला येणार आहे पुढचा गळा साडेसहा इंच. तर आता आपण पुढचं माप घेणार आहोत तर बाही लांबी. बाही लांबी बघा शोल्डर जॉईंटपासून अशा पद्धतीने मोजायची आहे. तर ही बाही लांबी आहे अकरा इंच. आता दंडघेराचं माप मोजूया.
तर बघा, दंडघेराचं माप मोजताना असं व्यवस्थित पूर्ण ओपन करायचं आहे. बघा, इथे घडी पडलेली असते काही वेळेस, अगदी व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण अशा पद्धतीने परफेक्ट माप घ्यायचं आहे. तर इथे येत आहे पावणे पाच इंच. तर काय वेळेस काही काही वेळेस काय होतं, बाहेरच्या बाजून जर माप घेतलं तर ते थोडंसं कधी कधी फिट्टी फिट्ट होतं ब्लाऊज हात जॉ हातामध्ये. तर असं बाही ओपन करूनसुद्धा तुम्ही परफेक्ट माप काढू शकता, जेणेकरून अगदी परफेक्ट असं माप काढता येतं. तर बघा, तर इथे येत आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण बाहेरच्या साईडने माप घेतलं तर पावणे पाच इंच येत होतं, तर इथे आता येत आहे पाच इंच, म्हणजे पाव इंचाचा फरक पडतो. तर नेहमी दंडघेराचं माप घेताना बाही अशी उलट्या साईडकडून करायची आहे आणि माप घ्यायचं आहे. तर इथे येत आहे पाच इंच. तर आता आपण पुढचं माप घेऊया. बघा, तर बघा आता पुढचं माप काय घेत आहे. बघा, पुढचं माप मी इथे काच बटन पट्टीचं घेत आहे. बघा, काच बटन पट्टी बघा किती आहे आपली. काच बटन पट्टी इथे सात इंच येत आहे. बघा, सात इंच. तर बघा, अशा पद्धतीने सर्व मापे इथे मी घेतलेले आहेत. तर अगदी हे जर छोटी छोटी सर्व मापे आपण घेतली तर अगदी आपलं ब्लाऊज परफेक्ट आपण जसं आहे तसं शिवू शकतो. बघा, अजून एक शेवटचं माप आहे. बघा, योगपट्टी, योगपट्टीचं मापसुद्धा मी घेत असते, जेणेकरून आपलं ब्लाऊज जसं आहे तसं जुन्या ब्लाऊजवरून तसंच आपण कटिंग करू शकतो. बघा, तर बघा, हुक आणि आयपट्टीच्या बाजूने आपली योगपट्टी आहे तीन इंचाची, तीन इंचाची घ्यायची आहे आपण हुक आणि आयपट्टीच्या बाजूने, आणि या साईडने येत आहे ती आपली अडीच इंचाची. बघा, अडीच इंचाची कमरेच्या साईडने आपली अडीच इंचाची योगपट्टी आहे. आणि यामध्ये आपण शिलाई मार्जिन ॲड करत असतो. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करणार आहोत त्यावेळेस ही तीन इंचाची जी आपली योगपट्टी आहे त्यामध्ये आपण वरच्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने पाव इंच असं आपण पावणे इंच त्यामध्ये आपण ॲड करत असतो योगपट्टीमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने जुन्या ब्लाऊजवरून आपण मापे काढायचे आहेत, जेणेकरून तुम्ही अगदी जसं आहे तसाच ब्लाऊज या पद्धतीने जर मापे काढली तर तुम्ही शिवू शकता. अगदी परफेक्ट अशी ही पद्धत आज मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. आणि या पद्धतीने अगदी खरोखर जसं आहे तसंच ब्लाऊज तयार होतं, कारण अशी छोटी मोठी मापे मी घेत असते आणि जसं आहे तसंच ब्लाऊज शिवण्याचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करू शकता. कारण ज्यावेळेस आपण बेसिक शिकत असतो त्यावेळेस आपल्याला सर्व गोष्टी माहीत नसतात, परंतु अनुभवातून आपण खूप काही शिकत असतो. त्याच ही त्या पद्धतीनेच मी अशी ही सर्व मापे काढत असते आणि ती मापे काढून जसं आहे तसं ब्लाऊज शिवत असते. अगदी परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी हा खूप उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.